नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेतील एक अत्यंत उत्कंठापूर्ण एपिसोड आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. यामध्ये तारा आणि ऐश्वर्या या दोघींचा हाहाकार चांगलाच उतरणार आहे. त्यांनी सावलीविरुद्ध जे कारस्थान रचले होते ते आता त्यांच्यावरच उलटले आहे. ऐश्वर्या आणि तारा यांनी ठरवले होते की सावलीला पाण्यामधून गुंगीचे औषध द्यायचे आणि नंतर मूर्ती गायब करायची. त्यांची योजना होती की यामुळे तिलोत्तमा मॅडम सावलीला घराबाहेर काढतील, कारण ही मूर्ती त्यांच्या पूर्वजांची होती आणि तिची परंपरा खूप जुनी होती. मूर्ती गायब झाल्यास सावलीला घराबाहेर जावेच लागणार होते, विशेषतः जेव्हा तिने स्वतःहून ही जबाबदारी उचलली होती. हा सर्व डाव आता त्यांच्यावरच उलटणार आहे, कारण बबलूने त्यांचा डाव उधळला आहे, ज्यामुळे तिलोत्तमा त्या दोघींनाच घराबाहेर काढण्याचा निर्णय घेणार आहे. आता हे सर्व कसे घडणार, त्यांचे पितळ कसे उघड पडणार आणि तिलोत्तमा त्यांना काय शिक्षा देणार हे आपण पुढे पाहणार आहोत. यावेळी सारंग आणि सावली यांच्यात काही रोमॅन्टिक क्षण सुरू असतानाच अचानक तिलोत्तमा येते. ती सारंगला आत पाठवते, म्हणते, सारंग उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे, तू झोपायला जा, आणि सावलीला एकटीला बसण्यास सांगते. ती सावलीला आठवण करून देते की तिने स्वतःहून या जबाबदारीची निवड केली आहे आणि आता तिला पूर्ण करायचीच आहे. तिलोत्तमा म्हणते की ही मूर्ती त्यांच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाची आहे. ती केवळ एक वस्तू नसून ती त्यांच्या भावनांशी जोडलेली आहे. सावली तिचे काम नीट लक्ष देऊन पूर्ण करेल अशी अपेक्षा ती व्यक्त करते. त्यावेळी सावलीच्या तोंडून आई असा शब्द चुकून निघतो आणि तिलोत्तमा दचकून पाहते. सावली लगेच स्वतःला सावरते आणि तिलोत्तमा मॅडम म्हणते. सावलीला वाटते की फक्त मूर्तीचे रक्षण करायचे आहे आणि कोण चोर येणार आहेत, त्यामुळे ती तिथे बसलेली असते. पण ऐश्वर्या आणि तारा यांचा वेगळाच डाव सुरू असतो. ताराने ऐश्वर्याला सांगितले होते की काहीही करून सावलीला घराबाहेर काढलेच पाहिजे, म्हणून ऐश्वर्याने पाण्याच्या बॉटलमध्ये गुंगीचे औषध मिसळून सावलीला दिले. परंतु हे पाणी सारंग आणि तिलोत्तमा यांनी प्यायले. ऐश्वर्याला याची कल्पना नव्हती. सारंगला दुसऱ्या दिवशी एक महत्त्वाची मीटिंग होती आणि तिलोत्तमालाही एका कामासाठी जायचे होते, पण हे पाणी प्यायल्यामुळे त्यांना जागच येणार नव्हती. ऐश्वर्याने झोपेचे औषध घातले होते, जेणेकरून सावली आणि सारंग दोघेही झोपतील आणि ती मूर्ती गायब करेल. पण त्यांचा हा डाव त्यांच्यावरच उलटला, कारण बबलूने ठरवले होते की सावली एकटी असल्यामुळे तिला सोबत द्यावी, जेणेकरून तिला कंटाळा येणार नाही. बबलूने ठरवल्याप्रमाणे तो सावलीसोबत होता. इकडे तारा आणि ऐश्वर्या लपून सावलीवर लक्ष ठेवत होत्या की ती पाणी कधी पिते आणि कधी झोपते. पण सावलीने तारा आणि ऐश्वर्या यांना झोपवले आणि ती स्वतः मात्र झोपली नाही. सावलीने पाण्याची बॉटल हातात घेतली होती, पण तिचा चेहरा दुसऱ्या दिशेने होता. त्यामुळे ऐश्वर्या आणि ताराला गैरसमज झाला की तिने पाणी प्यायले. खरं तर सावलीने पाणी पिलेच नव्हते, कारण तिला वाटले की देवाच्या मूर्तीसमोर बसताना पाणी पिणे योग्य नाही. तिने ती बॉटल खाली ठेवली. ऐश्वर्या आणि ताराला वाटले की आता सावलीची चांगलीच मज्जा येईल, कारण ती जबाबदारीतून पळ काढेल आणि सकाळी तिला घराबाहेर जावे लागेल. पण हे त्यांचे स्वप्नच राहणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सारंग आणि तिलोत्तमा दोघेही उठत नाहीत. सगळेजण त्यांना पाहतात आणि त्यांना जाग का येत नाही हे त्यांना समजत नाही. जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना आठवते की त्यांनी बॉटलमधील पाणी पिले होते. ते दोघे सावलीकडे येतात आणि विचारतात की त्या पाण्यात काय होते. सावली म्हणते की तिला माहीत नाही, कारण ती बॉटल तिला बबलूने आणून दिली होती. तिलोत्तमा बबलूचे नाव घेऊन त्याला लगेच बोलवते. तिलोत्तमा बबलूला विचारते की त्याने त्या पाण्यात काय दिले होते ज्यामुळे ते दोघे जागे झाले नाहीत. बबलू म्हणतो की त्याला माहीत नाही, त्याला ऐश्वर्या मॅडम आणि तारा मॅडम यांनी सांगितले होते की सावली वहिनीसाठी ही पाण्याची बॉटल दे, कारण तिला तहान लागेल. ऐश्वर्या आणि तारा हे ऐकून गडबडून जातात. त्या म्हणतात, मॉम, आम्ही पाण्यात काही मिसळले नाही. पण तिलोत्तमा लगेच ऐश्वर्याला पकडते आणि विचारते, पाण्यात काही औषध होते असे तू कशी म्हणालीस? ऐश्वर्या घाबरून, नाही मॉम, मी असे म्हटलेच नाही, असे कधी म्हटलं मी? तिलोत्तमा म्हणते की संशयाची गोष्ट नाही, पण ती बॉटल सावलीने पिली नाही. जर तिने ती बॉटल पिली असती तर काय झाले असते आणि मूर्तीचे रक्षण कोणी केले असते? आता बबलूने त्याचा स्पर्धापाश केला आहे. जेव्हा ऐश्वर्या आणि तारा लपून सावलीला बघत होत्या तेव्हा बबलूने त्यांचा व्हिडिओ काढून घेतला होता. आता तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवल्यावर या दोघींचे चांगलेच बारा वाजणार आहेत. ऐश्वर्या आणि ताराने कधीही विचार केला नव्हता की त्यांचा डाव त्यांच्यावरच उलटेल. सावलीला अडकवण्याच्या नादात त्या दोघीच आता तोंडावर पडल्या आहेत. तिलोत्तमा दोघींना पैलावर घेते. तुम्ही दोघींनीच मूर्तीचे रक्षण करण्याची कल्पना दिली होती आणि आता असे मोठे कारस्थान रचले. ऐश्वर्या, मला तुझी लाज वाटते. तू शिकलेली असूनही असे वागलीस. तुझा राग मी समजू शकते, पण देवाच्या बाबतीत असे वागणे खूप चुकीचे आहे. तारा लगेच स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि मी काही केले नाही असे म्हणते. हे ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो, कारण हा सगळा कट ताराच्या सांगण्यावरूनच केला होता. तिलोत्तमा म्हणते की तू केलीस किंवा नाही केलीस, पण तू त्या चुकीत तर सामील होतीस ना.
चूक तर झालीच आहे आणि आता या या चुकीची शिक्षा तुम्हाला मिळणार आहे. सारंगही म्हणतो की ऐश्वर्या एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागेल असा त्याने कधी विचारही केला नव्हता. तो विचारतो की तुम्ही नक्की काय प्लॅन केला होता, तिला बेशुद्ध करून कुठे घेऊन जायचे होते? तेव्हाच एक मोठा ट्विस्ट येतो. बबलू तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवतो. व्हिडिओमध्ये त्या दोघी बॉटलमध्ये काहीतरी मिसळताना दिसतात. हा व्हिडिओ पाहिल्यावर तारा आणि ऐश्वर्या तोंडावर पडतात आणि त्यांच्यात भांडणाची ठिणगी पडते. तारा ऐश्वर्यावर आणि ऐश्वर्या तारावर दोष देऊ लागते. पण तिलोत्तमा म्हणते की तुम्ही जे केले आहे ते अक्षम्य आहे. ती मुलगी जरी मला आवडत नसली तरी ती तुमच्यासारखी कधीच वागत नाही आणि तिची जबाबदारी पूर्ण करते. ऐश्वर्या आणि तारा यांना खूप राग येतो, कारण प्रत्येक वेळी त्यांचे डाव उलटत आहेत. आता त्या दोघी राजकुमारची मदत घेण्याचा निर्णय घेत आहेत, कारण राजकुमारलाही सावलीचा खूप राग येतो. राजकुमारलाही सावलीचा बदला घ्यायचा आहे. सावली या सगळ्यातून वाचली, मूर्तीला हातही लावू शकल्या नाहीत, यामुळे त्यांचा अहंकार दुखावला आहे. तारा, ऐश्वर्या आणि राजकुमार मिळून सावलीसाठी कोणतं कटकारस्थान करतील? सारंग ते कटकारस्थानातून सावलीला वाचवू शकेल का? आता पुढे नक्की बघा काय होणार हे आपण पुढच्या भागात पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळतील.